आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, वैशाख अमावस्या आता उद्या सुरू होत आहे. उद्या बुधवार आहे. उद्या रात्री आठ वाजता ही वैशाख अमावस्या सुरू होते आणि गुरुवारी रात्री सव्वा आठपर्यंत ही अमावस्या असणार आहे. बघा, ही वैशाख अमावस्या जी आहे तर त्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. जे काही आपल्याला होणारे त्रास आहेत किंवा घरामध्ये होणाऱ्या कटकटी, कलह आहेत किंवा ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, घरामध्ये सुख समाधान नाही आहे, सतत कोण ना कोणतरी एकमेकांशी भांडत आहे, आजारपण आहे किंवा घराला लागलेले दोष आहेत, त्यामुळे देखील आपल्या कामांमध्ये अडचणी येतात. किती जरी आपण मेहनत केली तरी त्याचं फळ आपल्याला मिळत नाही किंवा चांगल्या कामामध्ये विघ्न येतात. ही सगळी जे अडचणी आहेत तर त्या घरामध्ये काहीतरी दोष असल्यामुळे असू शकतात. तर बघा, अमावस्येला केलेले काही उपाय जे आहेत ते अत्यंत प्रभावी ठरतात. यामुळे आपल्या घरामधले अनेक जे पितृदोष असतील किंवा जे नजरदोष असतील ते दूर होतात. तर असाच एक उपाय आपल्याला वैशाख अमावस्येच्या दिवशी करायचा आहे आणि गुरुवारी शनी जयंती पण आहे, त्यामुळे अवश्य सर्वांनी हा उपाय करा. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. घरामध्ये सततच्या अडचणी येत असतील, संकटे येत असतील तर ती दूर करण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. तर तो कसा उपाय करायचा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, एक तुम्हाला मी काळ्या उडदाचा उपाय सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे, थोडेसे काळे उडीद घ्यायचे आहेत, जेवढे मुठीत बसतील तेवढे घ्यायचे आहेत आणि काळ्या उडदाने तुम्हाला तुमच्या घरावरून हे काळे उडीद जे आहेत ते सात वेळा उतरवायचे आहेत. म्हणजे मुख्य चौकटीवरून हे उडीद जे आहेत ते आपल्याला उतरवायचे आहेत. हे उतरवत असताना जे काही घराला नजरदोष लागलेले आहेत ते सर्व दूर व्हावेत, इडापिडा दूर व्हाव्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा आहे, पाच सहा तुम्ही कापराच्या वड्या घेऊ शकता, तो जाळायचा आहे आणि सात वेळा चौकटीवरून उतरवल्यानंतर हे काळे उडीद आपल्याला त्या पेटत्या कापरामध्ये टाकायचे. जेव्हा आपण आपल्या घरावरून हे उतरवतोय काळे उडीद, तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, हे उडीद जे आहेत ते आतमध्ये घेऊन जायचे नाहीत. तर हा उपाय तुम्ही कधी करू शकता, उद्या रात्री आठ नंतर तुम्ही कधीही करू शकता. अगदी बाराच्या पुढे केला तरी चालेल किंवा मग तुम्ही गुरुवारी हा उपाय जो आहे दिवसभर कधीही करा किंवा संध्याकाळी तुम्ही आठ साडेआठपर्यंत हा उपाय गुरुवारी शनी जयंती पण आहे आणि वैशाख अमावस्या पण आहे, तर त्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. असा हा उपाय केल्याने घराला लागलेले नजर दोष आहे ते दूर होतात किंवा घरामध्ये आजारपण असेल, भांडणे होत असतील तर ते देखील आप कमी होतात आणि बर बरीचशी निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यास मदत होते. त्यामुळे अवश्य हा जो काळ्या उडदाचा उपाय आहे तुम्ही या अमावस्येला करायचा आहे. आता बघूया की आपला मुख्य उपाय काय आहे. आपल्याला कुठली वस्तू जी आहे उंबरठ्याबाहेर ठेवायची आहे, कधी ठेवायची आहे, कशी ठेवायची आहे मी तुम्हाला सांगते. हे बघा, आपल्या घराला जर पितृदोष असतील तर घरातील मुलांची लग्न न जुळणं किंवा संतती प्राप्ती न होणं, मुलांना नोकरी न लागणं किंवा सतत एकामागोमाग एक संकट येणं, आजारपण असणं किंवा पैशांची हानी होणं, धनप्राप्ती न होणे, हे सगळ्या ज्या अडचणी आहेत त्या घराला लागलेले जे पितृदोष आहेत त्यामुळे असू शकतात. बघा, पितृदोषामुळे आपली कुठलीच कामं पूर्णत्वाला जात नाही. कारण काय, आपले पितर जे असतात ते असंतुष्ट असतात किंवा जर घराला नजरदोष झालेले असतील तरी देखील घरामध्ये खूप प्रकारच्या अडचणी हो येऊ शकतात. तर बघा, त्यासाठी दर अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. आता कसा करायचा उपाय बघा. उद्या तुम्हाला अमावस्या लागल्यानंतर उद्या बुधवारी संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी म्हणजे आठच्या नंतर अमावस्या लागत आहे. तर काय करायचं, एक स्टीलची तुम्ही डिश घ्या किंवा मातीची एखादी भांडं घ्या, तुम्ही पणती घ्या मोठी, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहेत आपल्याला. लक्षात घ्या, तांदूळ घेताना तुकडा तांदूळ घेऊ नका. पावशेरभर तुम्ही जे अखंडित तांदूळ आहेत म्हणजे तुकडा तांदूळ जे नाहीत, चांगले पूर्ण तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहेत आणि त्या डिशमध्ये हे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यानंतर त्यावरती एक कापराची वडी ठेवायची आहे. तुम्ही भीमसेनी कापूर वापरला तरी चालेल, भीमसेनी कापूर मिळत नसेल तर साध्या कापराची एक वडी ठेवायची आहे आपल्याला त्यावरती. आणि अशा या डिशमध्ये तांदूळ, तांदळावरती कापूर हे ठेवून आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर ही डिश ठेवायची आहे. उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा किंवा मग मध्यभागी ठेवा, तुम्ही काहीही हरकत नाही. आता ही जी डिश आहे ज्यामध्ये तांदूळ आणि वर कापूर ठेवला आहे आपण, ती तुम्हाला रात्रभर घराच्या बाहेरच ठेवायची आहे, उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे. आणि गुरुवारी म्हणजे जेव्हा उगवती अमावस्या आहे आणि शनी जयंती पण आहे, त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर व्यवस्थित अंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला हा जो कापूर आहे तिथे पेटवायचा आहे. जी एक कापराची वळी ठेवलेली आहे तांदळावर, तर ती तांदळावरच अशी पेटवायची आहे. तिथे बसून उंबरठ्याजवळ तुमच्या ते तो कापूर जळेपर्यंत तुम्हाला शांतपणे मन अगदी शांत ठेवायचे, तुमच्या कुलदेवीचं कुलदेवाचं स्मरण करायचे, ज्यांना तुम्ही गुरु मानताय त्यांचं तुम्ही स्मरण करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला तो कापूर जळेपर्यंत तिथे अगदी शांत चित्ताने बसायचे. घरामध्ये ही डिश न्यायची नाही. आणि तो कापूर जळल्यानंतर थोडेसे तांदूळ पण खालचे जळतील, तर पूर्ण तुम्हाला ही डिशच न्यायची आहे आणि पिंपळ वृक्षाखाली तुम्हाला हे तांदूळ तिथे ठेवून यायचे आहेत. जे डिश आहे ते तुम्ही पुन्हा आणू शकता, स्वच्छ घासून पुन्हा वापरू शकता. जर पिंपळ वृक्ष जवळ नसेल तर कुठल्याही वृक्षाखाली तुम्ही हे तांदूळ जे आहे ते टाकू शकता, पण आपल्या घरापासून थोड्याशा दूरवर अंतरावर हे टाकायचं आहे. शक्यतो एखाद्या वृक्षाखालीच ते तांदूळ टाकायचे आहेत. यामुळे काय होतं की जे जीवजंतू आहेत तर ते तांदूळ जे आहेत ते खाल्ले जातात, पक्षी जे असतात पशुपक्षी ते हे तांदूळ खातात. आणि बघा यामुळे काय होतं, जे काही दोष आपल्या घराला लागलेले आहेत ते दूर होतात. आपण हे जे तांदूळ आणि कापूर आहे ते आपल्या घराबाहेर ठेवलेलं आहे, त्यामुळे काय होते की जे काही नजरदोष आहेत किंवा ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या यामध्ये साठल्या जातात आणि ते नंतर आपल्याला प्रज्वलित करून झाडाखाली ते ठेवून यायचं आहे. यामुळे जेव्हा पशुपक्षी ते तांदूळ खातात तेव्हा जे काही पितृदोष किंवा नजरदोष आपल्या घराला झालेले असतात ते दूर होतात. त्यामुळे अवश्य हा उपाय सर्वांनी करा. बघा उद्या आपल्याला अशा प्रकारे तांदूळ आणि कापूर डिशमध्ये ठेवून रात्री आठ नंतर उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं आहे. किंवा गुरुवारी देखील तुम्ही सकाळी एक दोन तास अशा प्रकारे हे तांदूळ घराबाहेर ठेवू शकता आणि त्यानंतर कापूर प्रज्वलित करून ते तुम्ही एखाद्या वृक्षाखाली तांदूळ ठेवून येऊ शकता. आता बघा जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहत आहेत त्यांनी हा उपाय कसा करायचा, तर तुम्हाला समजा खूप वेळ असं अशी ही डिश बाहेर ठेवणं जमलं नाही तर फक्त एक तास तरी ही डिश तुम्ही बाहेर ठेवा. म्हणजे उद्या संध्याकाळी तुम्ही ही डिश ठेवलीत, तर थोड्या वेळाने एक दोन तासांनी तुम्ही तो कापूर प्रज्वलित करून घराबाहेर तुमच्या हे तांदूळ जे आहेत एखाद्या छोट्याशा झाडाखाली देखील तुम्ही ते टाकू शकता किंवा गुरुवारी देखील हा उपाय करू शकता. पण लक्षात घ्या, हे जे तांदळाची डिश आहे ते आपल्याला उंबरठ्याच्या बाहेरच ठेवायची आहे. काहीतरी तुम्ही अरेंजमेंट करा आणि ही डिश थोडा वेळ का होईना बाहेर राहील याची काळजी घ्या आणि नंतर तो कापूर प्रज्वलित करायचा उंबरठ्याच्या बाहेरच आणि तो ते तांदूळ तुम्हाला बाहेर वृक्षाखाली टाकून यायचे. आल्यानंतर स्वच्छ हातपाय तोंड धुवायचे आहेत हा उपाय झाल्यानंतर. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.